पुण्यात शरद मोहोळवरती झालेला गोळीबार की गणपत गायकवाड यांनी उल्हासनगर येथील पोलीस चौकीतच महेश गायकवाडांवरती केलेला गोळीबार असो आणि त्यानंतर अभिषेक घोसाळकर यांच्यावरती झालेला गोळीबार, या गोळीबारांच्या घटनांमुळे महाराष्ट्र पोलीस आणि गृह विभागावरती संशयानं बघितलं जातंय. विरोधकांकडून त्यांच्यावरती हल्ला करण्यात येतोय. पण या सर्वांमध्ये आता महाराष्ट्राच्या महापोलीस संचालिका Rashmi Shukla यांनी नागरिकांना पत्र लिहित पोलिसांची बाजू मांडली आहे. नेमकं काय म्हणाला शुक्ला पत्रात, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. प्रिय नागरिकांनो, मी पोलीस महासंचालक म्हणून पदभार स्वीकारून एक महिना झाला आहे. हे औचित्य साधत राज्याच्या सर्व पोलिसांच्या वतीने तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते आणि या अल्प कालावधीत मिळालेली शिकवण आणि पुढील वाटचालीच्या दृष्टीने माझे ध्येय मी शेअर करते. महाराष्ट्र पोलीस दलातील समर्पित स्त्री पुरुषांच्या बरोबरीने पुन्हा एकदा सेवा आणि संरक्षण करण्याच्या या विशेष अधिकाराबद्दल मी आधीच आभार व्यक्त करते. मी आत्तापर्यंत जे पाहिले आहे, अनुभवले आहे, त्यावरून मला खात्री आहे की महाराष्ट्र पोलीस दल हे देशातील सर्वोत्तम पोलीस दलापैकी एक आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाची सुरक्षा सुनिश्चित करणे हे माझे प्राधान्य आहे. माझा विश्वास आहे की आम्ही सेवा करत असलेल्या जनतेचा विश्वास आणि पाठिंबा जिंकल्याशिवाय आमचे कार्य कुचकामी आहे. पण या सर्व गोष्टींची दखल घेणं अत्यावश्यक वाटते. ही काही स्तरावर जनतेचा आपल्या पोलीस दलावरील विश्वास कमी झाला आहे, पण या गोष्टीची दखल घेणे अत्यावश्यक वाटते की तुमचा विश्वास परत जिंकणे ही आमची जबाबदारी आहे. आम्ही तुम्हाला खात्री देतो की राज्यातील सर्व पोलीस तुकड्या तुमचे आणि तुमच्या अधिकारांचे संरक्षण करण्यासाठी तत्परतेने काम करत आहेत आणि करत राहतील. केंद्रीय पोलीस दलाचे नेतृत्व करताना मिळालेला अनमोल अनुभव गाठीशी घेऊन मी राज्यात परतले आहे. राज्यातील सर्व पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये व्यावसायिक आणि उच्च दर्जाच्या वागणुकीचे पालन करण्यासाठी मी वचनबद्ध आहे. आम्ही पोलीस आणि जनता यांच्यातील पूल बांधू. पोलीस दलातील कोणत्याही सदस्याकडून हिंसा, शोषण किंवा गैरवर्तनाची कोणतीही अन्यायकारक कृत्ये आमच्याकडून खपवून घेतली जाणार नाहीत. जर राज्यातील कोणत्याही नागरिकाला त्रास होत असेल आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्याकडून न्याय मिळू शकत नसेल तर ही गोष्ट पोलीस महासंचालक कार्यालयात आमच्या निदर्शनास आणून देण्याची मी विनंती करते. माझे सहकारी आणि मी तुम्हाला लवकरात लवकर मदत करण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करेल. पोलीस महासंचालक Rashmi Shukla यांनी जनतेला लिहिलेलं हे पत्र. पण या पत्रानंतर विरोधकांनी पुन्हा एकदा गृह विभागावरती निशाणा साधला आहे. असं पत्र लिहिण्याची ही पहिलीच वेळ असल्याचं काही विरोधकांनी म्हणत सरकारवरती घणाघात केला. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.